तर मी आले आश्रमामध्ये आणि हे बघा आपली आजी. कशी आहेस तू?
चांगली आहे ना मी, एकदम एकदम चांगली आहे.
चांगली आहे? एकदम चांगली आहे.
हा
कसं काय?
आणि नका पाय नाही पडायचं माझ्या. थांबा आता रोहितकडे देता हा फोन.
चांगली आहे ना मी.
तुला चांगल्या ठिकाणी पाठवले का?
हा, चांगल्या ठिकाणी. चला उतरा.
चप्पल वगैरे छान मस्त घातले तू, चष्मा घातलाय.
नाही, चष्मा बी मला लागलाय, मला काही वीस वर्ष झालं चष्मा.
बघ बर किती छान दिसायला. तुला आता चालता येतं का इथं?
हा, मस्त.
मस्त
का बिगर काठीचं पण चालते असं जरा.
बघू कशी चालते तू.
ते काय जरा असं ते कमरत जरा त्रास होतोय नाही तर मणक्यात, म्हणून ती जरा इथं हात द्यायचा
हा हा हा
काय टेन्शन घेऊ नका, व्यवस्थित
चालायचं.
हा नाही नाही टेन्शन नाही घेत.
खुशीत राहते.
<laughs> मी नाही टेन्शन.
चांगली.
माझे इथं मुलगी आहे, माझा लेक आहे, माझा माझा मुलगा मुलगी असल्यास मला काय टेन्शन आहे?
मुलगा हाय. तुम्हाला नाही ना काय त्रास देत? नाही ना?
खूप चांगलं राहतं.
चांगले आहे ना ब्रदरला?
एकदम ऍडजस्ट झालंय,
मग काय तर
नाही नाही,
ऍडजस्ट झालंय.
मस्त.
माझे दोन्ही बाळ आहेत.
ही एक बाळ आणि ही एक बाळ.
थांबा सर, घेते.
हा, दोन बाळ आहेत माझे.
मला तू छान वाटलं, हसलीस मस्त. किती रडलीस त्या दिवशी तू,
मग आता काय करायचं, मी दुःखाच्या ढवात आहे.
पण झालं ना आता तुझं दुःखाचं निवारण.
निवारण झालं, दुःखाच्या ढवातून काढलं तुम्ही.
अरे देवा, अजून एक आला बघा. हा
<laughs>
काय म्हणतोय
आला अजून एक.
ओळखलं का तुषार?
आता? काय ओळखलं का नाही त्याने? बघू दे मला.
ओळखलं.
ओळखतो तुम्हाला?
हा.
काय म्हणतोय? वा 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 वा, एकदम भारी मस्त. काय म्हणते तुझी तब्येत?
तब्येत बरी आहे.
बरी आहे?
मी तीच म्हणत बसले होते,
शुगर?
शुगर खूप आहे, शुगर.
हा नाही नाही, पण तब्येत छान झाली आहे.
येते म्हणले आत येतात का नाही ते.
होय ब्रदर, मस्त झाली आहे तब्येत.
हा नाही, वॉकिंग वगैरे चालू असतं.
करतो.
हा सगळं.
अजून एक दादा आहे तिकडं, ह्यांना पण भेटू.
हं.
काय म्हणताय?
बरं आहे.
काय चाललंय?
व्यवस्थित आहे, चांगलं चांगलं आहे.
व्यवस्थित? काय म्हणतोय पाय?
आत आत्ता झालं ससून.
बघू झालं कमी?
हा, झाले कमी झाले.
बापरे, बऱ्यापैकी कमी झाले की.
मी माझ्या
हा, झाले सगळं.
आता काठीची गरज नाही.
लेकराला काय टेन्शन देऊ, रडत
नाही, काठी नाही.
बघू असं
नाही मी, काही नाही.
चालता येत ना.
चालत चालताय.
हा, चालता येत.
काय काय मग आता मस्त.
ते आज डिस्चार्ज दिला ना ऑपरेशन पंधरा पंधरा
ससूनला मला ब्रदर म्हणत होते रक्त वगैरे काहीतरी चढवलं.
हां, पंधरा दिवसांनी बोलवले.
परत पंधरा दिवसांनी परत बोलवले.
हां, आजच आणलं सगळ्यांना
रक्त आता साडेआठ झाले रक्त, अजून दोन पॉईंट वाढवले.
लय रक्त.
दोन पॉईंट वाढवले, मग ऑपरेशनला सांगितलं.
नाही नाही, छान मस्त एकदम. कसं आहे ब्रदर?
हा, चांगलं व्यवस्थित आहे.
म्हणले डोळ्याचं पण ऑपरेशन करायचंय आता.
हा, डोळ्यात पण सकाळीच गेलतो आम्ही पोरांनी, पण ते केस पेपरच बंद झालं.
हा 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 बंद झालता नाही, सगळं करते.
हम्म.
लेकराला फोन फिन केलता गावाकडे?
हा, बरे आहेत त्यांचं काय.
फोन वगैरे काय?
हम्म.
हा चालू आहे.
चालेल.
लवकर छान लवकर बरे व्हा. कुठंतरी काहीतरी छान काम करा आणि लेकराची काळजी घ्या.
हम्म, ते हम्म.
त्यांची आई नाहीये, तुम्ही वडील आहात. हा अजून चार सहा महिने म्हणलं तरी छान ब्रदर काळजी घेतील. तुम्हाला जवळ राहायचंय जवळ राहा.
नाही, काळजी घेते चांगली.
दिसतंय ना तुमच्यावरून, त्याच्यावरून पण दिसतंय.
जेवण जेवण आणि ते लगेच सांगितलं ना, लगेच आणून देतात, असं नाही.
मागितलं की लगेच.
हा, लगेच आणून.
तर मी आले होते सरांच्या आश्रमामध्ये. तर हे आहेत असे बेड, इकडे एक आजोबा आहेत, परत इथे या दोघांचे बेड आहेत, इथे एक दादा आहे आणि आपण बाहेर सोडलेली एक आजी. तर खूप छान पद्धतीने काळजी घेते. तुम्ही ह्यांनाच बघू शकता की यांची पहिलं तब्येत कशी होती, आपण आणलं सोड आणलं होतं त्यावेळेस काय होतं आणि आता काय झालंय. आणि हा पण बिना काठीचं चालतोय, एकदम मस्त. तब्येत कशी झाला, गोरा गोरा झालाय.
हम्म.
होय, बघायची का बायको? हा, काय व्हायचंय?
हम्म.
नीट व्हायचंय हा, लवकर व्यायाम करून नीट व्हायचं, काम करायचं छान. तुझं वय खूप कमी आहे. हम्म,
अजून गोळ्या बदलल्या मी थोडं. ते कारण ते शुगर स्पायकच होत होतं, ते वेगळी गोळ्या बदलल्या.
गोळ्या बदलल्या ना? हम्म. नाही, तब्येत खूप छान झाली आहे पण सर, खूप छान काळजी घेतली तुम्ही.
हा, शुगर.
आणि त्रास कोणी देत नाही ना पण तुम्हाला?
नाही नाही नाही
त्रास देतो नाही ना?
सांगा असं. काळजी घेतात भरपूर.
भरपूर घेतात ना, दिसते की तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरून. छान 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 छान. हा,
चांगलं सांभाळतात, काळजी घेतात.
चांगलं सांभाळतात ना. चांगलं झालं तुझी तब्येत पहिल्याच्या पेक्षा छान झालं असतं. हां, काळजी घे स्वतःची. तुम्ही पण दादा लवकर बरे व्हा सगळे. चला आता सरांची जरा चहा कॉफी घेऊ. आणि सरांचं हे आश्रम आहे आपलं, इथे जागा आहे, इकडं पण आहे.
झालं काम झालं, सगळं काम झालंय, फक्त बाकडे बसवायचे राहिले.
गोईटी म्हणून मी त्या आजीला इकडं हा इकडं सोडले. इकडं इकडं खूप छान केलंय सरांनी. गोईटी आहे बघा, पायरी नाहीये काय नाहीये, थोडंसं आजी लोकांना उतरावं लागतं म्हणून.
हा,
तर इथं पण बसायसाठी सोय केली आहे सरांनी, इथं फरशी वगैरे करून घेतल्या. काय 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 झालं? आणि रेल्वे स्टेशन जवळ आहे इथून सरांच्या इथून. तर छान आहे, इकडे शाळा आहे पलीकडच्या बाजूला लहान मुलांची. हे म्हणजे कारवानी डॉग आहेत आणि हे वेगळेच आहेत त्यांचं, म्हणजे उंची जास्त आहे. मी मागं आले होते तेव्हा ती खूप छान, म्हणजे खूप छोटी होती बेला, तिचं नाव बेला आहे. आणि हा तिचा पप्पा, पण तिची आई वारली मध्येच, कारण हे एक जात आहे कुत्र्यांमधली की लवकर असं घूस वगैरे एकदम झाप टाकून शिकारी शिकारी कुत्रे म्हणतो ना आपण, त्याच्यामधला हे शिकारी आहे.
शिकायचं.
आणि खूप यांची उंची मोठी असते, पण यांचा अंगोटा खूप पातळ असा असतो, आहे का नाही? आणि ही पण किती महिन्याची आहे?
ती आता सात सात महिने.
सात महिन्याची, आपण किती उंच आहे. आणि त्यांचं एकदम असं अंग एक लवचिक असतं, म्हणजे एकदम झाप टाकून पकडायचं.
हम्म.
बेला बेला एक म्हणजे एकदा एक वेगळंच आहे यांचे चेहरे, वेगळेच आहे. तर ब्रदर कुत्रे पण खूप छान आहे ब्रदर तुमच्याकडची झाडं ही ब ह्याचे आहेत ना,
चालेल.
बदाम आणि जांभळे.
बदामाचे ना सावली खूप छान होते.
सावली.
कचरा होतो पण सावली खूप मस्त होते.
नाही आहे, बाकडे टाकायचे तर.
आजी लोक इकडं पण येऊन बसत असतील ना?
हो हो, बाकडे फक्त ते ह्याच्यावर नाही बसले ते, पण ते म्हणजे बाकडे टेकायला काहीतरी पाहिजे.
हा, तुम्ही ना फरशीचं करून घ्या, म्हणजे कडाप्याचं आहे ना, छान बसता येईल असं करून घ्या.
हा, ते कडाप्याचं. हा.
बघा, मला असं वाटतं की माझ्या आजी लोक, होय, माझ्या आजी लोकांसाठी असं करायचं मला की बाहेर असं येऊन त्यांना ह्या टायमाला बघा बस बसता यावं.
नाही ना, आणलंय मॅडम. हा, पण सावली हवी.
आणि खूप छान आहे, सफाई आहे, म्हणजे इथं फिरलं तरी काही होणार नाही. इकडे एक असा हॉल आहे आणि इथं बसली आपली आजी, आराम मस्त छान. लाईट लावू?
हा लावा.
मी हा लावा की.
हा, तेच.
का नाही ते येतात. मी म्हणे म्हणलं फोन तरी घेतला नाही, मी तरी फोन केला असता.
मला फोन करणार होती.
हं?
लई छान वाटलं, छान वाटलं.
फोनच बंद पडलाय.
आणि ही आपल्या आजीचा बेड आहे आणि ही आजी आपली मस्त.
बस मला एवढी जरी भेट केला तरी मला
मी येणार, मी येणार, तू काळजी करू नको.
आता कितीतरी मला असं झालं, काळीज मोठं व्हायलं, लई काळीज मोठं झालं.
मला छान वाटलं की तुझं रडू हरवलं.
ही वाघी नाही, ती वाघ आहे. हम्म. तुम्ही जर मला टच केलं ना तर माझा वाघ आणि वाघीण तुम्हाला बराबर करते.
छान. हा. अरे बापरे, टच करायचं नाही कुठेच. छान राहायचं, काळजी घ्यायचं. हा.